हाय हॅलो नमस्कार. आज सकाळी सकाळी तृषा उठून बसलेली होती आणि मला बघून माझ्याजवळ आली. हे रोजचं ठरलेलं आहे तिचं. थोडंसं तिला उठल्यानंतर घेतलं, प्रेम केलं तिला, थोडंसं लाड केला, जवळ घेतलं की तिचाही दिवसाची सुरुवात छान होते. आणि त्यानंतर तृषाचं ठरलेलं रुटीन असतं रोज. ती उठल्या उठल्या सूर्यबाप्पाला नमो करते, तुळशी बाप्पाला नमो करते, कारण देवपूजा झाली असती, तुळशीत दिवा चालू असतो, तिलाही फ्रेश वाटतं, दिवसाची सुरुवात छान होते. कारण मुलांना आपण जेवढं चांगल्या गोष्टी शिकवू, जेवढ्या चांगल्या वातावरणात वाढवू ते तसे वाढणार आहेत. आणि आम्ही दोघेही तृषाला बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो, शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर असं काही समयात जेवण बनवलं होतं, दोघांचंही जेवण झालं आणि आम्ही चाललोय तृषाला सोडवण्यासाठी स्कूलला. मीही चालले कारण मला मार्केटला जायचं होतं, थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या. मी आज गणूबाप्पासाठी घरीच हार बनवणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं बघूया, ट्राय करूयात, जमतंय का नाही जमत, जमला तर छान घालेल. त्यानंतर पूजा भंडारच्या दुकानात गेले, तिथनं थोडंसं सामान घेतलं. रोडने ह्या मावशी बसलेल्या दिसल्या, तांदूळाची ताजी भाजी होती, ती भाजीही घेतली. घरी आले आणि हार बनवायची तयारी केली. म्हटलं जमेल तसा हार आपण बनवूयात, एकदा ट्राय केलं तर तेवढंच मनालाही छान वाटतं की यार आपण बनवलेला हार बाप्पाला घातला. आणि फायनली असा हार झाला. छान, फार छान नव्हता झाला पण झाला होता बऱ्यापैकी. खालच्या ताईंकडे हळदी कुंकू होतं लक्ष्म्यांचं, तर तिथे गेले होते. ह्या लक्ष्मी अशा विना मी आत्तापर्यंत फक्त व्हिडिओमध्येच बघितलं होतं, आज प्रत्यक्षात बघितलं आणि फार छान वाटलं. या बिल्डिंगमधल्या सगळ्या लेडीज आम्ही आलो होतो तिथे हळदी कुंकवाला वगैरे, ते सगळा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर पुन्हा घरी आले. असा काहीसा दिवस होता. बाय.